त्वमेव सर्वं मम देव देव। हर शंभु महादेव विरूपाक्ष त्रिलोचन दया सिंधु दीनबंधु रक्ष रक्ष महेश्वरः। ॐ शांतिः शांतिः शांतिः। हर हर महादेव। विश्वेश्वर भगवान की जय। लिंगैक्याचार्य Digambar
Shivacharya Maharaj की जय।
लंगोटिया
स्वामी महाराज की जय।
सद्गुरु सांब
शिवाचार्य महाराज की जय।
सद्गुरु
वेदांताचार्य Digambar Shivacharya Maharaj की जय।
शिरोमणि मन्मथ स्वामी
स्वामी महाराज की जय।
जगज्योति महात्मा बसवेश्वर
बसवेश्वर महाराज की जय।
अपनी अपनी साधु संतों की जय।
संतों की जय।
हर हर महादेव। तप्तानां तापनाशाय अर्थिनाशिने अंधानां दृष्टिदात्रे च ज्ञानिनां सद्गुरुवे नमः, ज्ञानिनां सद्गुरुवे नमः। पवित्र बारसगाव नगरीमध्ये अधिष्ठान रूप असणारी देवता भगवान विश्वेश्वर तथा पवनसुत हनुमंतराय एवं नागेश्वर देवता या सर्व देवतांच्या पवित्र चरणकमली अनंत कोटी साष्टांग प्रणिपात करून ज्यांच्या जन्मानं ही भूमी पवित्र झाली असे लिंगैक्य आचार्य Digambar Shivacharya गुरुमाऊली यांच्याही पावन चरणकमली अनंत कोटी साष्टांग प्रणिपात करून ज्यांच्या तपस्सा सामर्थ्यामुळे वैराग्य रूप त्यांना प्राप्त झालं असे लंगोटिया स्वामी महाराज यांनाही साष्टांग प्रणिपात करून संस्थान थोरल्या मठाचे मठाध्यक्ष धर्मपीठावर विराजित सद्गुरू शटस्थल ब्रह्मी एकशे आठ चरणकमळी अनंत कोटी साष्टांग प्रणिपात करून मन्मथादी संत बसवादी शरण यांना स्मरण करून या पवित्र नगरीमधील माहेश्वर कुलातील उत्पन्न समस्त माहेश्वरगण यांनाही अनंत अनंत मंगल आशीर्वाद देऊन त्याचबरोबर या पवित्र शिवानुभव मंडपामध्ये आणि समस्त गावामधील उपस्थित भाविक सद्भक्तगण आपल्या हृदयामध्ये जी आत्मज्योत आहे त्या आत्मज्योतीला अनंत कोटी साष्टांग प्रणिपात करून या ठिकाणी आज येण्याचं औचित्य अत्यंत सुंदर आहे. भगवान श्रीकृष्णांनी गीतेच्या बाराव्या अध्यायामध्ये सर्व महिन्यामध्ये श्रेष्ठ महिना कोणता याचं चिंतन करत असताना सांगितलं, मासानाम मार्गशीर्षोऽसि. सर्व मासामध्ये श्रेष्ठ महिना कोणता असेल तर तो मार्गशीर्ष महिना. आणि आता महिना कोणता चालू आहे? दिवस कोणता कोणता तर गुरुवार म्हणून सांगितले. मार्गशीर्ष महिना असावा, गुरुवार असावा आणि त्या गुरुवारच्या दिवशी ज्यांच्या जन्मानं ही भूमी पावन आणि पवित्र झाली अशा लिंगैक्य आचार्य दिगंबर शिवाचार्यांच्या पावन चरणांचं दर्शन व्हावं हे माझ्याकरता तरी भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्यासाठी नित्य भाग्याची गोष्ट आहे.
आमच्याकडे भारीच आहे.
मला निमित्तानं ते भाग्य प्राप्त झालं आणि तुम्हाला नित्य दर्शन घेण्याचं ते भाग्य प्राप्त झालं. म्हणून आज गुरु आणि शिष्यातला हा दुग्ध शर्कर योग या ठिकाणी आपल्याला प्राप्त होत आहे. म्हणून असं एका ठिकाणी असं म्हणतात, आज भाग्य उदय आले संत पाऊल देखील. संत पाऊल पाहण्याच्या सुद्धा तिथी आहे, त्या तिथीला जर दर्शन झालं असं एका ठिकाणी सांगतात. धर्मशास्त्रामध्ये वर्णन आलेलं आहे, नैमिषारण्य नावाचं एक अरण्य आहे, त्या अरण्यामध्ये ग्रंथाचं पारायण जर केलं तर त्याचं पुण्य लवकर प्राप्त होतं. ते कसं प्राप्त होतं? आपल्या डोळ्याला पापणी असते, ती पापणी उघडझाप करण्याकरता जितका क्षण लागतो, जितका वेळ लागतो, तितक्या वेळामध्ये त्या नैमिषारण्य भूमीमध्ये आपण जर ग्रंथ पारायण केलं, प्रार्थना केली, अर्चना केली तर ते पुण्य आपल्याला प्राप्त होतं. परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर गुरुवारच्या दिवशी आपण गुरुचिंतन, गुरुबोध प्राप्त केला तर त्याच्याही पेक्षा जास्त फल प्राप्त करून देणारा आशीर्वादानं सद्गुरु सांब शिवाचार्य गुरु यांच्या पवित्र आशीर्वादानं तुम्हा आम्हाला पाहावयास मिळतो. म्हणूनच आज भाग्य उदया आले संत पाऊल गेले. भाविक हो, मानवीय जीवन अत्यंत दुःखरूप आहे. माणसाच्या जीवनामध्ये सुख हुडकावं लागतं, शोधावं लागतं. मानवीय जीवन दुःख शोधत कधीच जात नाही, पण सुख शोधल्याशिवाय राहत नाही. म्हणून दुःखावर मात करण्याची सामर्थ्य आणि दुःखावर मात करण्याची ऊर्जा कोणाकडे असेल ती एकमेव सद्गुरूंच्या चरण पादोदकामध्ये.
घरी सोडून
म्हणून एका ठिकाणी असं म्हणतात, पाय तुमचे गुरुराया माझी देवपूजा हो शिवपूजा. ही आपल्या परंपरेनं बांधून दिलेली धर्माची बांधिलकी तुमच्या आमच्या करता उद्धाराकरता एक सरळ उपाय सांगितलेला आहे. आणि म्हणून आज गुरु चरण पादोदक जर आपण सेवन केलं तर निश्चितच आपल्याला जीवनामध्ये पुनीत होण्याची पावन पर्व प्राप्त होत असतो आणि तो योग आज या ठिकाणी तुम्हा आम्हाला प्राप्त झालेला आहे.
येणार आहे, येणार आहे.
मला आनंद वाटतो, नियोजन करून एवढी सद्भक्त मंडळी जमा होत नाही आणि सहज गुरुमाऊलींचं आगमन होणार आहे म्हणल्यावर एवढ्या आतुरतेनं, एवढ्या आत्मीयतेनं, एवढ्या प्रेमानं आपण सर्वजण एकत्रित झालात. ही गुरुकृपा सर्वात मोठी आहे. गुरुला शिष्य भेटणं आणि शिष्याला गुरु भेटणं दोघांच्या करता खूप भाग्याची गोष्ट आहे. एका ठिकाणी असं म्हणतात, एक डाल पे दो पंछी ले बैठा, कोण गुरु कोण चेला, गुरु की करणी गुरु भरेगा, चेला की करणी चेला रे भाई, ऊर्जा हंस अकेला. मानवीय जीवनामध्ये कर्म अत्यंत महत्वाचा आहे.
कर्माच्या ठिकाणी व्यक्ती चुकला, शिष्य आहे म्हणून त्याला माफ केलं जाईल आणि गुरु आहे म्हणून त्यानं काही केलं जाईल, तर त्या ठिकाणी तो न्याय चुकीचा मानला गेलेला आहे. म्हणून एका ठिकाणी असं लिहून ठेवलेलं आहे, जर मागून न्याय मिळत नसेल तर वागून न्याय मिळवावा. पण न्यायासाठी लढणारा कोण असेल या जगामध्ये तर धर्म आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी धर्माची संगती नेहमी धरलेली आहे आणि तो धर्म पूर्ण करण्याकरता आपण प्रत्येक वर्षी आपल्या गावामध्ये अखंड शिवनाम यज्ञ संपन्न करत असतो. त्या अखंड शिवनाम सप्ताह यज्ञाच्या निमित्तानं कुणी अन्नदान देतं, कुणी उदकदान देतं, कुणी कनकदान देतं, कुणी सुवर्णदान देतं, वेगवेगळ्या पद्धतीचे दान सांगितलेले. आणि शेवटी हे दान जमलं नाही तर कुणी श्रमदान देतं. आपल्याकडून काहीच जमत नाही पण श्रमसेवा तरी आपण केली पाहिजे, मग कुणी श्रमदान देतं. अशा विविध पद्धतीच्या धर्मसेवा या गावाच्या पवित्र शिवानुभव मंडपाच्या दरबारामध्ये संपन्न होत असतात. आणि त्या निमित्तानं आपण आपला धर्म, आपण आपलं कर्म, आपण आपली भक्ती कशा पद्धतीनं करतो याचं दर्शन घेण्याकरता पंचक्रोशीतून अनेक भाविक सद्भक्तगण या ठिकाणी येत असतात. हे तुम्ही आम्ही आपल्या डोळ्यांनी दरवर्षी पाहत आहोत. आणि म्हणून येणाऱ्या व्यक्तीला व्यक्ती पहिल्यांदा ज्ञान पाहत नाही. व्यक्ती पहिल्यांदा आपण एकमेकांची भेट झाल्यावर काय पाहतो? पहिल्यांदा एकमेकांचा चेहरा पाहतो. चेहरा चेहरा व्यक्तिमत्व विकासाचे काही टप्पे सांगितलेले. सहा टप्प्यातून व्यक्तीचा विकास लक्षात येत असतो, सहा टप्प्यातून गावाचाही विकास लक्षात येत असतो, सहा टप्प्यातून शास्त्राचाही विकास लक्षात येत असतो आणि सहा टप्प्यातून अधोगतीचाही विकास लक्षात येत असतो. आता कुठला टप्पा अवलंबन करायचा याकरता संगती अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून एका ठिकाणी म्हणतात, संगत करेसो साधू की सोफल मीठा पार. साधूची संगती जीवनामध्ये अत्यंत आनंददायक आहे. आणि ती संगती बघा, हिरा नावाचा रत्न तुम्हाला माहिती आहे, पाहिलाय का कधी? तसं गारगाव श्रीमंत, प्रत्येकाच्या घरात एक तरी हिरा असणार आहे. बघा, हिरा दोन पद्धतीचा येतो. एक हिरा पोटी जन्माला येतो आणि एक हिरा अलंकार म्हणून आपण गळ्यात धारण करतो. दोघांनाही उपमा हिऱ्याची दिलेली आहे. पोटी जन्माला येणारा पुत्र त्यालाही हिरा आपण म्हणतो, म्हणतो की नाही? माझ्या पोटी हिरा जन्माला आलेला आहे म्हणतात. आणि गळ्यामध्येही आपण परिधान करतो त्यालाही हिरा या नावानं संबोधित केलं जातं. परंतु तो हिरा जो आहे तो जर ढेकणाच्या रक्ताच्या संगतीमध्ये एक क्षण जरी आला तर त्याला ऐरणीची आवश्यकता नाही, त्याला आपण हातानं त्या हिऱ्याला चकनाचूर करू शकतो. हिरा जर एका क्षणाकरता ढेकणाच्या संगतीत आला तर त्याच्या अस्तित्वाचा भंग होतो. तर मनुष्य जो पोटीपुत्र म्हणून जन्माला आलेला आहे तो जर कुसंगतीला जर लागला तर त्याचा सुद्धा नाश त्या हिऱ्यासारखा होतो, जसा ढेकणाच्या संगतीमध्ये तो येऊन नष्ट झाला. आणि म्हणून पाण्याच्या थेंबासारखा आपला जन्म, पाण्याचा थेंब तोच आहे. तव्यावर पडला तर तवा माहिती आहे, तव्यावर पडला तर अस्तित्वाचा नाश होतो. पुष्पावर म्हणजे फुलावर जर पडला तर मोत्यासारखा चमचम चमक. पाण्याचा थेंब तोच आहे, तो जर शिंपल्यामध्ये पडला तर त्याचा काय होतो? हिरा होतो. मग शिंपल्यामध्ये आपल्याला पडायचा आहे ही सर्वांची इच्छा आहे, आहे की नाही? निश्चितच आहे. का नाही? सर्वांना शिंपल्यामध्ये जर पडायचं असेल तर संगत अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून लक्ष्मण महाराजांनी अत्यंत सुंदर पद्धतीने सांगित सांगितलेलं आहे, संग मानवाला महान बनवतो आणि संगत मानवाला मानवाला अधोगतीला घेऊन जातो. आणि आपल्या संगतीनं पंचकोशीला भक्तीचा आदर्श द्यावा, विकासाचा आदर्श द्यावा, याकरता गेल्या वेळी परमपूज्य शकस्थल ब्रह्मी सांब शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने आणि सद्गुरू शिवाचार्य रत्न शकस्थल ब्रह्मी एकशे आठ वाईकर महाराज महादेव शिवाचार्य तथा आम्ही या ठिकाणी आपण सुंदर असं सांस्कृतिक सद्गुरू दिगंबर शिवाचार्य सांस्कृतिक भवनाचं नारळ फोडला होता, त्याचे तुम्ही सर्वजण साक्षी आहात. ते काम पाहावं या निमित्तानं सुद्धा या ठिकाणी येण्याचं अनुमान आम्ही या ठिकाणी ठेवला. आणि या ठिकाणी आल्यानंतर पाहणी केली असता सुंदर असं काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी ज्यावेळी मी Digambar Shivachary Maharaj विश्वेश्वर देवता, हनुमंतरायांची देवता, नागेश्वर देवता यांचं दर्शन घेत असताना मी मनोमनी चिंतन केले. माणसाच्या जीवनामध्ये चिंतन असावं, चिंता नसावं. माणसाच्या जीवनामध्ये चिंतन सुरू झालं की त्याला मार्ग मिळतो आणि माणसाच्या जीवनामध्ये चिंता सुरुवात झाली की त्याला चिता मिळते. आणि म्हणून एका ठिकाणी असं सांगतात, चिंता चिता समाख्याता. चिंता आणि चिता समान आहे. चिंता चिंता चिता समाख्याता. चिंता काय करते? जिवंत माणसाला जाळते आणि चिता मेलेल्या माणसाला जाळते. आणि म्हणून चिंता करू नये, चिंतन करावं. आणि ते चिंतन करण्याचं आध्यात्मिक दर्शन या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हा आम्हाला घडत असतं. आणि म्हणून या मंदिराचा विकास अखंड ग्रामस्थांच्या वतीनं अनुमोदनानं या ठिकाणी होत आहे. मग मी विचार केला की आपण या ठिकाणी दर्शन घेत आहोत आणि दर्शन घेत असताना चार देवतेंचं दर्शन, दोन देवता आणि दोन तीन देवता आणि एक संत म्हणजे आचार्य यांचं दर्शन आपल्याला होतंय. पण लंगोटिया महाराजांचं जर दर्शन घ्यायचं असेल तर आपल्याला कुठं उतरावं लागतं? खाली उतरावं लागतं. मग खालून आपल्या डाव्या साईडला जायचं, मग आपण दर्शन घ्यायचं. मग याचं मी एक चिंतन केलं की बाबा संत, देव आणि गुरु हे समान असतात, त्यांच्यामध्ये अजिबात भेद नाही. म्हणून कबीरजी एका ठिकाणी म्हणतात, जात न पूछिये साधू की पूछ लीजिये ज्ञान, आणि मोल करो तलवार का पडी रहने दो म्यान. मोल कशाचं करावं, तलवारीचं की म्यानाचं? म्यान जर सोन्याची आहे म्हणून सोन्याच्या म्यानानं जर लढाई केली तर जिंकेल का? जिंकणार नाही. तलवारीनंच लढाई करावी लागणार आहे. म्हणून मोल कशाचं करायला पाहिजे? तलवारीचं केलं पाहिजे. तसंच साधूची जात विचारू नये, साधूचं कुळ विचारू नये, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर.
न पाहे.
या उक्तीप्रमाणे मी एक विचार केला आणि मग निर्णय सिंधू नावाचा आपल्या धर्मामध्ये एक ग्रंथ आहे. निर्णय सिंधू नावाचा आपल्या धर्मामध्ये ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये असे उल्लेख आलेले की जर देव, संत, आचार्य यांची समाधी असेल, यांचं आपण स्थलांतर करू शकतो का? कारण याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे, जर आपण लंगोटिया महाराज यांची जी समाधी आहे, यांचं जे समाधी लिंग आहे, याची स्थापना हनुमंतराय आणि सद्गुरू Digambar Shivachary Maharaj यांच्या मध्ये जी जागा आहे, या जागेमध्ये या संतांची जर आपण पुनरुत्थित समाधी स्थापन करून त्याचा भव्य आणि दिव्य सोहळा संपन्न केला तर कसं होईल असा एक विचार आमच्या मनामध्ये आला आणि त्या विचाराला शास्त्र आधार आहे की नाही याचा शोध घेण्यात आला. तो शोध घेता घेता काशी जगद्गुरू, साखरखेडेकर महाराज अशा अनेक शिवाचार्य आणि जगद्गुरूंना सुद्धा याचा प्रश्न मी काल औरंगाबादला गेल्यावर विचारला.
आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं, महाराज तुम्ही विद्यार्थी असताना आपण काशीमध्ये अनेक समाधीचं स्थलांतर केलेलं आहे, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आपण समाधी स्थलांतर करू शकतो, परंतु त्याचा एक नियम असा आहे की ज्या ठिकाणी समाधी असते त्या समाधीच्या खालचा भाग जवळजवळ दहा फूट त्या समाधीची जी माती आहे खाली, ती माती जिथं आपल्याला नवीन समाधी स्थापन करायची आहे त्या ठिकाणी जर आपण टाकून ती समाधी पुनर्स्थापन केली तर अत्यंत योग्य राहील असा मार्गदर्शन सुद्धा आम्हाला मिळालं. मग तो विचार तुमच्या सर्वांच्या पवित्र करणावर टाकून म्हणजे आपल्याला सर्वांना एका लाईनीमध्ये सर्वांचं दर्शन घडेल, हा धार्मिक उद्देश. आणि दुसरा त्याच्यामध्ये वैज्ञानिक उद्देश सुद्धा असा आहे की लंगोटिया महाराज हे काही सामान्य नव्हते. त्यांचं नाव काय आहे? लंगोटिया महाराज. लोक एखादा व्यक्ती दूध विकत असेल तर आपण त्याला काय म्हणतो?
दूधवाले.
दूधवाला. आणि एखादी व्यक्ती लंगोटी घालत असेल तर त्याला आपण काय म्हणतो?
लंगोट.
लंगोटिया महाराज. म्हणजे ती व्यक्ती आपल्या शरीरावर लंगोटीशिवाय दुसरं वस्त्र परिधानच करत नव्हती. म्हणजे त्या व्यक्तीचं उपलक्षण काय करायचं? ती वैराग्य मूर्ती होती. आणि त्या वैराग्य मूर्तीचं दर्शन आपल्याला या सर्व देवतांच्या लेवलला झाला पाहिजे असा एक उद्देश आमच्या मनामध्ये होता. मग आम्ही उत्तमरावजी, शिवाजीरावजी वगैरे वगैरे यांना फोन सुद्धा केला आणि त्यांच्या मी कानावर टाकलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही काय गावाचे हे नाही, समस्त गावातला सांगा तुम्ही, समस्त गावाला सांगा. मी बालाजीरावांना सुद्धा मी फोनवर बोललो होतो, समस्त गावांना सांगा. आणि हा पवित्र उद्देश जर आपण परिपूर्ण केला तर निश्चितच आपल्याला लंगोटिया महाराजांचा गौरव वाढवण्याचा, सन्मान वाढवण्याचा तुम्हा आम्हाला प्राप्त होणार आहे. कारण पायऱ्या उतरून एका साईडला खालच्या तळाला ज्या ठिकाणी आपण नेहमी पाय पायाची धूळ त्या समाधीच्या दिशेनं, समाधीची धूळ आपल्या दिशेने यायला पाहिजे, पण आपली धूळ कुणाच्या दिशेने चालली? समाधीच्या दिशेने चाललेली आहे. हे सुद्धा योग्य मला वाटत नाही. म्हणून आपण ती समाधी जर या ठिकाणी स्थलांतर केली तर याच्यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडत नाही असं धर्मशास्त्र आणि विज्ञानशास्त्र सुद्धा सिद्ध करतं. आणि तोही विचार तुमच्या समस्त भाविकांच्या कानावर टाकावा आणि त्या संबंधात हितगुज साधावा. त्या संदर्भात माझ्याही पेक्षा कोणी अभ्यासक या ठिकाणी असेल तर ते प्रश्न करू शकतात, कारण की श्रोता वक्ता एक साथ तब कथने को स्वाद अशा पद्धतीची कहावत आहे. तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने काही तुम्हाला प्रश्न असतील तर ते विचारू शकता. आणि ही इच्छा समजते तर टाळ्या वाजवून अनुमोदन द्यायला काय हरकत नाही.
टाळ्यांचा आवाज ऐकू येत नाही.
सद्गुरु लंगोटिया स्वामी महाराज की, सद्गुरु सांब शिवाचार्य महाराज की, सद्गुरु Digambar Shivacharya Maharaj की.
सर्वांना मान्य आहे? हात वर करून एकदा हर हर महादेव म्हणा.
हर हर.
जीवन आलं नाही काय म्हणायला. अशा पद्धतीला शुभ संदेश लंगोटिया महाराजांच्या चरणावर सुद्धा तुमच्या या जयघोषाने पोहोचले. एक चैतन्य निर्माण झालं असेल की माझा भक्त माझ्या गौरवाचा, माझ्या सन्मानाचा पायीक ठरत आहे आणि त्याचा गौरव त्यांना निश्चितच झालेला आहे आणि त्यांनी सुद्धा आपल्याला
महाराज, मी दोन शब्द
अभय असताना निमंत्रण या
माझं एक म्हणणं आहे, समाधी तुम्ही बोला म्हणल्या तर बोलतो.
समोर या समोर. नाही नाही बोलायला सर्वांना संधी आहे.
या या या
तुमच्या मनानं काय त्या समाधी तुम्ही इथं उचलून मागायचं नाही, त्याच जागेवर आणखी भव्य दिव्य मंदिर करा.
त्याही जाग्यावर आपण भव्य दिव्य मंदिर करू शकतो याबद्दलचा दुमत नाहीये, परंतु या ठिकाणी प्रश्न असा चालू आहे की सर्व देवता एका दिशेनं आहे, समाधी सुद्धा एका दिशेनं आहे आणि मग तीही देवता त्याही संतांची समाधी जर एकाच दिशेला आली तर दर्शन घेण्याकरता, आरती करण्याकरता समस्त गावकऱ्यांना अगदी अनुकूल जाणार आहे. एकाच आरतीमध्ये सर्व देव, संत आणि आचार्य यांची आरती होणार आहे. हा प्रश्न हा प्रश्न त्याच्या पाठीमागचा आहे. त्याही ठिकाणी आपण भव्य दिव्य बांधू शकता, त्याबद्दलचं दुमत नाही, परंतु या ठिकाणी जर आपण त्यांचं समाधी स्थलांतर केलं तर एकाच वेळी सर्व होतं, एकाच वेळी सर्वांची आरती होते. पूजा करणाऱ्या पुजाऱ्याला सुद्धा पूजा करण्याकरता सुलभ जात आहे, दर्शन घेणाऱ्या दर्शनार्थी भक्ताला दर्शन घेण्याकरता सोपं जात आहे. हा त्याच्या पाठीमागचा फक्त उद्देश आहे.
हे आम्हाला तुमच्या पुढे काही बोलता येत नाही आणि आम्हाला माहीत नाही, कोणते विज्ञान नाही. आमचं एकच मत आहे, त्यांनी कोणी मूर्ती त्या जागी त्या जागी राहावं आणि तिथंच का मोठं मंदिर व्हावं, बाकी आमचं काही म्हणणं नाही.
नाही माहीत नाही म्हणून तर आम्ही तुम्हाला सांगण्याकरता आलेलो आहोत.
तुमच्या सगळ्या गावाला तुम्हाला आमच्या त्यात काय आम्हाला गावात बोलायला अधिकार नाही.
नाही नाही या ठिकाणी आजोबा या ठिकाणी प्रश्न असा चालू आहे, या ठिकाणी या ठिकाणी ऐकून घ्या, या ठिकाणी प्रश्न असा चालू आहे, लंगोटिया महाराज हे एका व्यक्तीचे नाही, लंगोटिया महाराज हे समस्त गावकऱ्यांचे आहे आणि मग समस्त गावकऱ्यांचा विचार आणि गुरुवर्यांचा विचार याच्यामध्ये जर एकरूप येत असेल तरच त्याच्यामध्ये बदल करण्यात येणार आहे.
नाही कोणी असा प्रश्न विचारायला झाला, हे तुम्ही बरोबर आहे, आम्ही तुमच्या विरोधात पण तसं बोललं तर काय अजिबात नको.
त्या ठिकाणी समाधी बांधायला, त्या ठिकाणी भव्य दिव्यता करायला दुमत नाही, परंतु त्याही पेक्षा जर या ठिकाणी जर आपण समाधी घेतली तर एकाच वेळी.